अ, <clears throat> अ, मित्रांनो, आज पोरगं चाललंय, पहिलाच दिवस आहे बघा शाळेत. आणि एक महिना घरीच होता. खूप मज्जा केली, खूप धमाल केलं, खूप हसवलं पण. आणि आता वाईट वाटतं या गोष्टीचं. शाळेत तर गेलंच पाहिजे, शाळा तर शिकलीच पाहिजे. पण आज तो चाललाय आणि खरं म्हटलं तर वाईट वाटतंय. पोरगं माझं सातवीला गेलंय आता. हलगी कोण वाजवायचं या गोष्टीचं मला वाईट वाटायला लागलं. ए भाय काय तर मित्रांनो, मी म्हणतोय काय माहित आहे का, एकदा ए ए भैया ए भैया इकडे. मी काय म्हणतोय माहित आहे का, आजचा दिवस राहून ती हलगी वाजव माळा माळात नाही.
हा. कशाला शाळा शिकले पाहिजे आम्हाला.
अहो शाळा शिकाय की
मग तेव्हा स्पर्धा असतील तेव्हा हलग्या वाजव.
मग शाळा तर हलगी वाजवूया का वर टेरिसवर?
डिंग टिक्क डिंग ते.
मग सर मारल मला.
हा सा सरासनी पण घेऊन वाजवूया की हलगी.
मग मारतल.
त्याला काय प्रॅक्टिस शाळेत पण केलेलं चांगलं असतंय की. स्पर्धेचाच प्रॅक्टिस करतोय म्हणून सांगायचं. हा
होय वाटे की.
तर मित्रांनो, खरं म्हटलं तर आज शाळा चाललाय. आज आहे बुधवार, तर बुधवार हो का कलरमध्ये कपडे घालून जायला लागते. पोरगी काय आज जाणार नाही, कारण का ती रुसल्या, तिला दप्तर घेतल्या शेवट ती म्हणते मी शाळेतच जाणार नाही. मी म्हणलं होतं तंगुसाची पिशवी घेऊन जा आजच्या दिवस, तर म्हणत्या नाही माझी काय आबरू काढायची आहे का. हो का ही पोरगी आहे.
मला दप्तर घ्या आता.
अहो त्या दप्तर घ्यायचंच आहे, त्याला पैसा पाहिजे, पैसे तर पाहिजे का नको. उद्धव डायव्हर हो का, हे डायव्हर आमचा हो का डायव्हर. तर मित्रांनो, पोरगीला मी उद्याच्या शाळेत पाठवणार आहे. आजचा दिवस राहून दे म्हटलो, कारण का आज सगळीच शाळेत गेल्यानंतर मित्रांनो घरात करमायचं नाही.
फुलच्या बाती फुलच्या बाती.
आणि खरं म्हटलं तर तसं शाळा सोडून तिला घरात बसवणं पण चुकीचं आहे. पण आज का राहून दे म्हटलं, तिला दप्तर नाही. मित्रांनो हो का, दरवर्षी आमच्या गावाला हुंट येतो, राजस्थानमधून हो का हुंट येतात हो काही लोक.
पोरगीला किती भारी वाटते या उंटाव बसल्यावर. दिदे तू पण बस की उंटाव. त्याला म्हणा तीन रुपये दे तुम्हाला एक राऊंड मारून आणखी.
मला बसायचं. ओय, मला बसायचं.
हा जा की त्याला दोन रुपये दे.
मला. ओय, उंचा बसू नका, नेत्या ते तिकडं आणि खलास करतात ते.
ए काय तर बोलू नको.
खरंच ते.
हे नाही
उंच.
मित्रांनो,
ते आधी पोटासाठी करतो.
चोरटे सुटलेले आहेत, पोरासनी हे किडनॅप करतात, त्याच्यामुळं याला पोरासनी वारके भ्या भ्या घातलंय. हे हुंटवाल्याला सुद्धा म्हणत्या तिकडं नेऊन सुरीनं कापत्यात म्हणून. मित्रांनो तसं काय नाही, खरं म्हणलं तर कसं आहे, पोरांवरनं लक्ष देणं गरजेचंच आहे. हल्ली आता पहिल्यासारखं राहिलं नाही,
बोलून लावता नाही की
त्यामुळं पोरासनी सुद्धा एक व्यवस्थित शाळा सोडणं गरजेचं आहे. बस असून द्या, स्कूल बस म्हणा, नाहीतर रिक्षा म्हणा, नाहीतर प्रायव्हेट गाडी एखादी असून द्या, व्यवस्थित पोरासनी आपल्या शाळेत व्यवस्थित सगळ्यासनी शाळेत नेऊन सोडणं गरजेचं आहे.
या शाळेत मी नाही दप्तर नाही नेणार.
पोरांवर लक्ष द्या, कारण का आता माणूस माणसात राहिला नाही, तुम्हा सर्वांना तर माहीतच आहे. कारण का पैशासाठी माणूस कुठं जाईल, काय करेल या गोष्टी.
बघून ये.
हा
चांगली कुंडल इटा.
ए यार तू या, तू जात नाही शाळेत कधी? आणि मग आवरलं नाही काय नाही.
थार गाडी थार थार.
तर मी पण आता जातो शाळेत, आपलं सॉरी कामाला.
ओ थार तारी.
मी अरे सो सोम्या हा आहे का बघून याचा. ए सागर, सोमाला अकबर के जायचंय कामावर म्हणावं.
येतील की बघून ये दादा.
त्याचा मोबाईल बंद आहे, मोबाईल बंद आहे, त्याला म्हणावं कामाला जायचं आहे. स्कूल बस बघावं काय गेली बघा स्कूल बस अजून एक या लागली. मित्रांनो नऊ वाजून अठरा मिनिटं झाल्यात, साडेनऊ वाजेपर्यंत शाळेमध्ये स्कूल बस म्हणजे शाळेच्या टायमिंगच्या आतमध्ये स्कूल बस जाते हो का. ही जम्बो स्कूल आहे, इकडं आत वळले हो काय पांढरी बिल्डिंग दिसते याच्या पाठीमागं, इंग्लिश मिडियम आहे हो. काही हुंट तिकडं गेलाय, ए तिकडं हुंट गेलाय तो. आता ही काय ताल्याकडं तिकडं राऊंड मारून आणतोय काय? हा नाही नाही, पोरगीला उतारली उतारली, पोरगीला उतारली उतारली.
एवढं लांब
म्हणजे एवढ्या लांब आला होता काय उंट घेऊन? ज्योतिबा देवळापासून राऊंड मारला त्यानं तिकडं. का पोरगीला शाळेत घेऊन गेला तो तिथं? शाळा सोडली आहे की नाही?
आला ना.
आला माघारी आला हुंट आला माघारी आला.
कोण आलं?
हुंट मामा आला, हुंट मामा, आपलं हुंटवाला मामा आला.
आ? ए बाबा.
ए बाबा नव मामा. ए लई पोरगी बघा, चांगलं आम्ही सांगितलं की वो काय तर वेगळीच बोलते बघा ही. आहे का ही जर डोळ्यावरून ही कशी वाटते तुम्हाला अशी म्हणजे आहे का?
बा, मुलीला कुठं तर नेलंय.
नव
मला उंच बसव.
तुम्हाला मित्रांनो पटायचं नाही. माझे ऍक्टिंग करणारे एकमेव काही भावाची मुलगी आहे, लय भारी ऍक्टिंग करते हो का. काय लय लय बरोबर आहे भाऊ, नाही खरंच आहे दादा, मुलावर लक्ष देणं गरजेचंच आहे दादा. लय आता पहिल्यासारखं राहिलं नाही. हा ओ काय ऍक्टिंग लय भारी करते. ए पिलो पिलो तू आपण दचकतो कसं तसं ऍक्टिंग करून दाव की. हा ए ए लाजू नको, लाजू अगं हे असं कर हा, असं कर हा, नीट ऍक्टिंग कर की. ऍक्टिंग कसं आता एखादं बो बोलल्यावर तू दचकते कशी?
चल पिले. शिवा सांगा.
तसं नाही, तसं नाही, तसं दे देतो दाव ग तिला. हा मित्रांनो माझी नकल लय भारी करते, कारण का मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ करत असतोय तिनं मला दोन तीन वेळा व्हिडिओ बघितलाय. तर एखादा कुठलं कॉमेडी शेवटचा सीन असला मी कसं असं करतो की नाही तशी हो काय ते.
ए, तुझी सुट्टी पोरगी बघ कुठं गेली.
ए पिल्या पिल्या आई ती राहून ती हुंटवाला नाही कुठं जात, नाही जात म्हणलंय तुला हुंट. इकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे.
आता दुपारी घालवायचं.
आपण ऍक्टिंग केल्यावर कसं करतो असं. हा ए भाऊ का रे काय दौरा
दादा तर दिली पोरगी.
हो काय कोण आहे तुम्हा तुम्हाला तुम्ही सर्वजण ओळखत असताला. ह्यो आमचा डायरेक्टर आहे बघा, विट्याच्या विण्याचा वेब सिरीजचा डायरेक्टर.
अरे
जा की. अरे कोण राहायला या या दुनियात कोण राहायला आलंय का भाऊ मला सांग. अरे तू माझ्या संग गोड बोलला, मी तुझ्या संग गोड बोललो, ही दुनियात आयुष्यात कमवून घेऊन जायचं आहे बघ. तू माझा भाव आहे. मित्रांनो माझ्या चॅनलला भरपूर सपोर्ट करणारा आणि माझा चॅनल ओपन करून देणारा हो का एकमेव माझा भाव.
माणसाला बघायला लागले बरं का तुला.
पण आता असून द्या हो, लग्न झालंय, काही क्षणामुळं तो त्याच्या प्रगतीत आहे.
बघ की.
माझा आशीर्वाद याच्या पाठीशी खूप आहे.
काय
तिच्या सुखी संसारात येणं चांगलं हसत खेळत राहो हे आशीर्वाद आहे.
बरं जाऊ का येतो परत.
मामा काय काय ए पुन्हा कधी यायची? आता चौदा चौदा हजारच्या पुढे गेलं बघितलं का?
हो,
मग घालतीस.
हो का, ही आमची फॅमिली आहे. हो का, हो का, ही आमची पलीकडे बसलेली मिसेस आई बारकं. हो का, हसत्याच, तिला व्हिडिओमध्ये इंटरेस्ट नाही खरं म्हटलं तर याचं. ते मी व्हिडिओ करायला लागलं की हसत बसते. पण माझी जिद्द आहे मित्रांनो, जिद्द आहे. माझा आई वडील सुद्धा हसत्यात मी व्हिडिओ करतानाही. आजूबाजूचे लोक तर म्हणजे माझ्या घरातले हसत्यात म्हणल्यावर तुम्ही विचार करा आजूबाजूचे लोक किती हसत्यात. पण मला कोणात काही इंटरेस्ट नाही, कारण का एक माझी कला आहे. मी कला तुमच्या सर्वांच्या समोर मी सादर करत असतो मित्रांनो.
ले
मा आणि त्याच्यात माझं एवढं पण म्हणणं आहे की माझी मुलं पण त्यांच्यात जे टॅलेंट आहे व्हिडिओच्या माध्यमातून तो त्यांनी पण दावावं. तर म्हटलं तर मित्रांनो, या दुनियात कुणाचं जे ज्या टॅलेंट असतात ते माणूस लपवून ठेवतो.
बस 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 अगं बाई थांब किती
पण मेन आहे तसं मला जस जसं टिकटॉकपासून माझी सुरुवात झाली, टिकटॉक तर संपलं, तसं आता जो मित्र गेला ओंकार सकट म्हणून आहे मित्रांनो, त्यानं भरपूर मला साथ दिली या चॅनलमध्ये.
अगे मामी
त्यानं एवढी खरं म्हटलं साथ दिल्या त्यानं. चॅनलचा डायरेक्टर म्हणून त्यालाच हे केलं होतं, पण त्याचं लग्न झालं हे वगैरे ते कामात वगैरे त्याच्या पाठीमागं भरपूर खूप प्रपंच आहे, आहेत कुटुंब आहे, त्याच्यामुळं आता जास्त करून तो कामात लक्ष देतोय.
कोणी लटाई कुणी कुणी नाही नष्ट व्हाय नष्ट व्हाय.
नाहीतर बरेच माझे मित्र आहेत असं की त्याने ह्यो चॅनल विट्याचा विन्या म्हणून ह्यो चॅनल जे आहे ते भरपूर मित्रांनी वरती न्यायचा प्रयत्न केला आणि नेला पण होता आम्ही.
कशी लावते लाव
पण काय क्षणामुळं जसं लॉकडाऊन जसं उठलं त्या टायमाला प्रत्येकजण आपापल्या कामात आपापल्या धंद्यात गेली पोरं. त्या टायमाला मोकळे होते लॉकडाऊनमध्ये, घरातून बाहेर जाता येत नव्हतं, काय नव्हतं. मित्रांनो, आता एक नवीन रोग आला आहे, त्यापासून तुम्ही सर्वजण तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. कारण का खरं आहे, मी टी व्हीला आता सकाळी न्यूजला सुद्धा बघितलं, फेसबुकला बघतोयस, जपानमधून अजून एक रोग आलाय, कुठला ते कसला ते क करोनाचा नवीन आलाय बरं का रोग. खरंच बघितला का सकाळी टी व्हीला तू?
नाक धुलते.
हे मांस खाताय म्हणतात ते टी व्हीमध्ये ते बातम्याला सांगत होते, मांस खाते म्हणजे आपल्या शरीरामध्ये जर ते गेलं की मांस खायला सुरुवात करते, असला कुठला नवीन रोग आलाय. तर मित्रांनो, सर्वांना माझा हात जोडून खरंच मनापासून एक विनंती आहे, तुमच्या सर्वांच्या कुटुंबाची तुम्ही सर्वांनी खरंच काळजी घ्या. लय लांब जाऊ नका, म्हणजे एखाद्या बाहेर गावालाही आपण जातो फिरायला वगैरे, काळजीपूर्वक जावा. जर लांब जर काम असेल तर एखाद्याचं काळजीनं घ्या, सर्वांची काळजी घ्या तुम्ही. कारण का आता सध्या काय काय अजून पुढं घडल आणि काय काय निर्माण होईल काय सांगू शकत नाही. तर आता कोण कोण शाळेत जाणार आहे? अं, तुझं नाव काय?
राजवीर.
राजवीर.
राजवीर. राजवीर, तू आता कितवीला आहे?
दुस दुसरीला.
दुसरी.
दुसरीला आहे. अं, म्हणजे लिहायला तुला बऱ्यापैकी वाचायला येते. इथं इथं दादानी कमेंट केला, काय काय केलंय कमेंट जरा वाचून सांग.
ई ग ल श उ
हां, म्हणजे तुला मराठी जमत नाही, इंग्लिश वाचा येतंय?
काशरू.
हां, <laughs> असू द्या, दुसरीला गेलाय, इंग्लिश मिडियमला आहे, असू द्या. आता माझी शाळा कितवी झाली तुला तुला वाटते असं? माझी शाळा कितवी झाली असं सांग.
आठवी. आठवी.
लागा
मला वाटतंय नववी झाल्या. मग
तुम्ही चुकताय कुठं तर, तुमचं गणित चुकलं गेलंय. नाही नाही, चुकीच आहे उत्तर, ही चुकीच आहे.
मला वाटतं दहावीला
मित्रांनो तुम्ही सांगा कमेंटमध्ये माझी शाळा किती झाली असेल, कितवी झाली असेल.
दहावी झाली असेल.
चुकीच आहे गणित तुमचं, चुकतंय रे.
अहो मग कितवी झाली तुमची शाळा?
अरे भावानो, माझ्यासारखी शाळा कोण
हा, पहिली पहिली पहिली. सांगते मम्मी कितवी झाल्या?
ए ते काय कर माहिती आहे का? ए पोरे, आता सध्या माझी शाळा कुणी एवढं शिकलं नाही आणि कोण शिकणार पण नाही एवढी शाळा झाली माझी.
हा हा आ?
आज लाईव्हवर यूट्यूबला मी सर्वजण माझे मित्र बघतात मला. आज विचार करण्याची गोष्ट आहे, जनरल नॉलेज तुम्हाला जेवढं नाही तेवढं मला आहे. तुम्ही जेवढं पावसाळ खाल्लं नाही तेवढं मी पावसाळ खाल्लेलं आहे.
आयो.
जेवढ्या गोष्टीचा तुम्ही अनुभव घेतला नाही तेवढ्या गोष्टीचा अनुभव मी घेतलेला आहे. मग सांगा आता या गोष्टीत माझी शाळा कितवी झाली असेल?
मला वाटतं दहावी दहावी नाही तर अकरावी झाल्या.
नाही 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 नाही,
मग सातवी.
ये इकडं तुला सांगतो. तर मित्रांनो, तिसरीत पाच वर्ष नापास होतो मी.
काय म्हणतायसा तुम्ही मग एवढं असं सांगा ते?
मग सांगतोय ऐक की, जनरल नॉलेज कुठनं घेतले मी? तिसरी शाळापासनं जनरल नॉलेज घेतलं. पाच वर्ष तिसरीत मी काढलं. शाळा सोडून सगळं वड्यानेच दप्तर घेऊन पळत होतो शरडांच्या आणि मसराच्या मागं आज्याच्या. त्या टायमाला जास्त करून आज्याचा लाड होता माझ्या. आणि आजा नगरपालिकेत कामाला होता. आजा नगरपालिकेतनं आला की शाळा तिकडं गेली, दप्तर घ्यायचं आणि शरडांच्या आणि मसरांच्याच मागं मी शाळा शिकलो. तर मित्रांनो, खरं म्हणलं तर आई वडील भरपूर शाळा शिकवायचा प्रयत्न केला आई वडिलांनी, पण मी काय शिकलो नाही.
राजवीर मी पण येणार मॉर्डनला आता.
या भाग्यात जिथं म्हणतात नाही लिहिलंय तेवढंच माणूस खरं म्हणलं तर घडतं, आणि तेवढंच घडलंय मित्रांनो माझ्याकडं पण.
दादा साक्षी आल्या साक्षी. आता बी लगेच पण आता म्हणल्या रिक्षा करूया वाईट पैसे.
पुन्हा मग मी तिरुची, मित्रांनो ही गाव नीट आहे का, तिरुची तुम्हाला माहीतच आहे, मद्रास, बँगलोर, सेलम ह्या भागात तिरुची तिरची गाव आहे. तर तिरुचीमध्ये चार ते पाच वर्ष मी दुकानला होतो सोनं चांदीच्या.
पण कशाला वंशभर आहे की जा की बेटा.
तिथं मी अगं मी लाईव्हवर आहे. अगं तुमची किरकिरी बंद करा जरा.
पप्पा
काय काय कळतं का नाही अरे तुम्हाला?
या मी भाजी सगळी
अरे मी मित्र माझं किती आल्यात. अरे येड्यानो जरा बघत जावा काय तुमची भांडणं दोघांची बा मायलिकाची जरा शांतपणे घ्या.
अहो मी दुसरी शाळेत बोर्डिंग मॉर्डनला जाणार आहे.
अरे आ
मी
चालली ती कोण नाही
हो, सगळ्यांनी ऍडमिशन घेतलं दुसऱ्या शाळेत.
बोर्डिंगला.
कुठल्या म्हणतोय?
ते हिची शाळा आहे ना मॉर्डन, तिकडं हो का ही शाळा,
मॉर्गन
म्हणल्याची पोरं सगळी का?
हो का सगळी चालली ती. हो का राणी मावशीचा दादा आहे. हो का ही साक्षी आहे. तुम्ही चाललाय का नाही का सगळी मॉर्डनला? ऍडमिशन घेतलंय त्यांनी.
साक्षी पण आहे.
हे कधी ऍडमिशन घेतलं?
आम्ही आज घ्यायला चाललोय.
मग जाऊया का आपण सगळी?
जाऊ दे.
पण आता म्हणल्या का नाही वाटतंय पैसे भरलं तर चालतंय.
मग ह्यो एकटाच कसा ह्यो बी चाललाय.
होय का ही ते असं मागत नाही ती पैसे त्या शाळेत कधी.
अग तुम्ही काय माझं पण डोकं चालं ना मित्रांनो.
तुम्हाला वाटलंय.
आता पोरग नाही ते ख्याट काढायला लागले माग.
हो हो
मी म्हणलो सातवीपर्यंत हिथंच शिकवावं आपल्या
नको
पप्पा मी पण जाणार
सरकारी शाळेमध्ये.
जातो.
तर आता विषय झाला आहे असा, ह्यो विषय गंभीर आहे आणि गंभीरपणे ह्यो विषय
नसतो आलं माझं काय
बरं थांब, मी विचारते वणीला विचार.
घेतला पाहिजे खरं म्हटलं तर मित्रांनो. आता ह्यो गंभीर विषय म्हणजे मला सोडवून उपयोग नाही, हे ह्यांनाच सोडवलं पाहिजे. तर मित्रांनो आता काय करायचं माझं डोकं चालना.
मी पण येणार राहते. ढिंगाला
खेळायला लय मजा येते.
दुसऱ्या शाळेत ॲडमिशन पोरगं म्हणतंय घ्यायचं आता.
ए बॅट बॉल असतंय तिथं क्रिकेट.
गपकी
बॅट बॅट आणि बॉल नसतंय असं वर हाणायला.
ती अगं पण मला सांग तू,
ती असं.
हा
कट करा यार.
ए ती राहून ती कट करायचं ती ब खरं ते सांग.
फुटबॉल
आई पोरग तीन दिवस घरात चार दिवस शाळेत जाते, तिथं चालेल का दुसऱ्या शाळेत मला सांग?
नाही
नाही घालणार.
अहो पप्पा सगळी संगत
हे गट्ट्या खेळायला आम्हाला रानात फिरतंय असं.
राहू द्या मग.
पप्पा मी तुम्हाला काय सांगत्या?
हा
मी नाही बाबा आता फिरणार फिरणार मी डायरेक्ट अभ्यास करत बसणार आहे.
अबाक
हा अभ्यास करत बसतोय रोज कोण
फिरणार ना फिरणार तुझ्या हातात आहे.
गप्पे.
करतंय गप्पे.
अहो हो ते काय हे तिघाची तिघ चालले, ती छकुली सगळी चालले, मग आपली कशी जाते?
आता
भैयाला घालणार आहे सुरतीला नाही.
सुरतीला तर शिकवलं पाहिजे इथं.
झाला मग सगळी आहे ती दीक्षाला आहे आपण लहान मावशीचा दादा आमची
अरे मराठी यायला पाहिजे, मराठी मातृभाषा आपली आहे असं का म्हणता म्हणायला लागलाय?
मी
सरकारी शाळेत सातवीपर्यंत शिकलं पाहिजे.
होय.
आता यो तर सातवीला गेलाय मित्रांनो. खरं म्हटलं तर याला बाहेर जर ॲडमिशन दिलं तर, कारण का बऱ्यापैकी शिकला इथं.
हा
इथलं कोणतं
आता बाहेर ॲडमिशन घेऊन
थांब, डॉलीला मी विचारायला लावते
शिव्या
तिथं पाक
दुसरा डॉली इकडं बघ.
शिव्या
शिव्या पण
बारावी तेरावीपर्यंत शाळा आहेत भरपूर तिथं. विटा स्कूलला मी म्हणतोय घालावं त्याला.
हा पण नको अहो, डॉली आहे की त्याच्यावर ध्यान ठेवा.
कुठं
डॉली रोज जाते शाळेत.
हम्म
विटा स्कूल आपल्यातलं कोण नाही एवढं. ही डॉली सारखी जाते ना तिथं.
श्रवण आहे की श्रवण आहे की ना मामा श्रवण ते
हा शेव्या पण आहे ना?
ए त्यावेळेस दहावी पास झालं की आता काय त्याचं काम.
हा नाही नाही शेव्या नाही, नापास झालाय, नववीतनं नापास झालाय सांगितलं मला. त्याला चार विषय त्याचं गेलंय, त्याला म्हटलं चार विषय घेऊन बस.
हो डॉली आहे, राणी शाळेत जाते, आपल्याला काय टेन्शन नाही. इथली म्हणजे आपल्या शेजारची लेकरू आहे.
मी सुद्धा जाऊ शकते त्याच्या वर्गात.
आणि नव्या नवनाथ भाऊजी हे हे जातोय, सगळी जाते शाळेत. कशाला मग याप कराय विटा स्कूल.
विचार
हे दर्शन किती हुशार झालंय रे.
हा आणि गणेश पोरं पण आहेत की त्या.
लय हुशार झाले ते.
काय त्याच्या पुढे.
भात बीत असते काय भाजत असते
तर मित्रांनो अं,
ती काय लगेच पैसे भरायला लागत नाही.
कालवण भात.
मग अं, मी कुठं होतो तर मित्रांनो, हा मी शाळा सोडल्यानंतर दुकानला गेलो. माझ्या आई वडिलांनी म्हणजे वडिलांनी रागानं मला पाठवलं दुकानला.
सुरतीला मी नाही बाबा घाल,
तर अं, दुकानला मी चार वर्ष मी तिकडे होतो तिरचीला.
सुरतीला मी इथंच घालवते
तर अं, तुम्ही गुगलला जर सर्च केलं तिरुची, तर मित्रांनो सगळ्यात मोठं तिरचीतलं गणपती मंदिर येतंय.
तिला पुढच्या वर्षी. पण तिला नाही मी मॉडर्नला टाकणार, तिला श्रावणी बरं टाक.
मित्रांनो आयप्पा स्वामी आयप्पा स्वामीला मी गेलो नाही, मीनाक्षीला वगैरे जाऊन आलोय.
झोपते श्रावणी बरं काय अजून जातो.
खूप तिथलं मंदिर मित्रांनो खरं तर म्हणलं तर अं, मी त्या टायमाला बघा पंधरा ते सोळा वर्षाचा असताना अं, मी दुकानला गेलो होतो, सोळा सोळा वर्षाचा असताना.
तिला बघत्या बस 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 बस
तर त्या मंदिरा कुठल्या पण तिथल्या अं, तामिळनाडूच्या मंदिरापाशी असं खालनं जर वरपर्यंत असं बघायला गेलं तर का नाही चक्कर यायचं आणि शिका मारतात, कारण का एवढं शिखर ते देवळाचं उंच असतंय मित्रांनो.
असली शाळा असली
खरं म्हणलं तर तामिळनाडूमध्ये अं, ज्या टायमाला मी तिरचीमध्ये होतो तर माझी लई इच्छा होती गणपतीला एकदा का होईना.
ए तुझ्या मम्मीला आवाज दे, तुझ्या मम्मीला आवाज
ते काय झालं
काय झालं नाही काय पूर.
सरस्वती
तर मित्रांनो एकदा का होईना पण गणपतीला जाऊन यायचं. तर तुम्ही गुगलला सुद्धा सर्च करून बघा, आत्ता म्हटलं तर आत्ता सर्च करून बघा तिरुची गणपतीचं मंदिर. काळा गणपती आहे मित्रांनो, काळा काळा कुटकुटीत जसं विठ्ठल आहे आपला असं मूर्ती गणपत्याची तिथं वर शिखरावर आहे, डोंगराच्या पाक टोकावर. मित्रांनो अक्षरशः मी मालकाच्या पोरीसनी ही घेऊन गेलो होतो, लहान पोरी होत्या. तर त्या टायमाला ए जिजे त्या टायमाला मित्रांनो खरं म्हणलं तर चार लाख का पाच लाख पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या चढत टप्प आहेत.
विमल्या मामी माझ्या हातात विमल.
कशाला हो
आता तिथं आता झालं या गोष्टीला एक वीस वर्ष होत आलं. मी तिथनं दुकानदारीसनं मी पुन्हा इकडं गावाला आलो. वीस वीस एक वर्ष झालं मित्रांनो ह्या गोष्टीला खरं म्हणलं तर.
शाळेत जायचं आहो.
तर ज्या टायमाला आम्ही गेलो तर तिथं सगळं मोफत आहे. मोफतमध्ये जेवण म्हणा, तिथं जास्त करून ताक भेटतं तामिळनाडूला.
ए ते आता काय जायचं
अं, ताक भेटतं, ताक तिरचीमध्ये.
पडायला बरं नाही.
तर कुठल्या पण मंदिरात ताक वगैरे असं प्रसाद भेटतो. आणि केळाच्या पानावर सगळा मित्रांनो प्रसाद असतो. खरं म्हणलं तर ती जेवण नाद नाही करायचा. केळाच्या पानावर लय तिथं खाते आणि जास्त करून त्यांचं भात, भातापासून सगळं पदार्थ आहे. आणि त्या ज्या टायमाला मी देवाच्या मंदिरापाशी पाक सकाळी अकरा वाजता गेलो तर दुपारी एक ते दीड वाजता
अशा होत होत्या
काय नाही ग त्याला.
माणसाला पाहिजे नाही.
बसत बसत उठत बसत उठत मी गेलो होतो एक ते दीड वाजता. मित्रांनो खरं म्हणलं तर तिथं एवढं भारी वाटलं टोकाला गेल्यानंतर.
गे काय हो गप्पी
ही जी ढग बघताय हो का, ही ढग, ए म- ए भांडणं करू नका, ए भांडणं करू नका.
हो
तर मित्रांनो ही ढग तुम्हाला वर दिसतंय,
चप्पल नाही की मला.
तीच त्या डोंगरावर पूर्ण असं डोंगरावर दिसते, म्हणजे आपल्याला अंगाला असं झोंबून गेल्यासारखं ढग वाटतंय.
गाडी
एवढं भारी. आणि तिथनं तिरची गाव एवढं पूर्ण अं, म्हणजे मोठं दिसतंय, लय म्हणजे लय मोठं गाव पूर्ण दिसतंय तिथनं त्या डोंगरावरून. आणि त्या तिरचीतनं कुठल्या पण गावा गावातनं जर बघितलं तर एकमेव तीच देव देवळ आणि तीच गणपती शिखर एवढं उंच आहे डोंगर, ती दिसतंय मित्रांनो.
बाबा.
तर एवढं भारी वाटलं मित्रांनो तिथं, जन्नत असल्यावानी जन्नत. मी म्हणलं अं, गेल्या प काही महिन्यापूर्वी मला असं तिथली आठवण आली, म्हणून मी गुगलला मी तिरची गाव अ, म मदुराई सॉरी मद्रास अ, तिरची गाव म्हणून गुगलला सर्च केलं. तर हाय असं जिथं मी राहत होतो, ज्या देवळाकडं जो रोड जातो त्याच ठिकाणी मी राहत होतो. आणि ती जिथं राहतोय तिथनं एक हजार मीटरचं अंतर, मीटर किलोमीटर नाही, मीटरच्या अंतरावर ती देवळ आहे देवळ. तर तिथून मित्रांनो ती परिसर ही सगळं मला एवढं जरा वेगळंच वाटलं का तर बदल झाला पूर्ण त्या अ, पूर्ण गावातच बदल केला. एवढा भारी वाटायला लागलं मित्रांनो, मस्त खूप छान वाटलं त्या गावात. मग तिथं मी बरंच चार वर्ष राहिलं. पुन्हा मग अ, मला लय ते आजारी मी पडलो, पोटात दुखायला लागलं, त्यामुळे तिथून अ, मालकाने मग आई वडिलाकडे पाठवलं.
ए मॉडर्न शाळेला सातवी
ते इकडं पाठवल्यानंतर आई वडिलांनी माझी परिस्थिती बघितली, तब्येत बघितली, कारण का एवढं खराब झालेलो, भरपूर मित्रांनो चालायत नव्हतं, काय नव्हतं, वाकून मात माणसावानी चालवतो, ती माझी पहिली परिस्थिती. मग आई वडिलांना दवाखान्यात नेऊन जरा चांगलं केलं.
पुस्तकं म्हणजे आपण घ्यायची
त्या टायमाला माझं वडील पेत होतं खूप दारू. खरं म्हटलं तर अ, माझ्या वडिलाला खरंच मनापासनं मित्रांनो व वडिलाचं खूप मोठा आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी.
सातवी कारण इथली सगळी चालली तिथे होते ती नाही एकटं.
कारण का करोनाच्या दिव अ, दिवसातनं पण माझं व वडिलांनी ज्या टायमाला करोना झाला होता त्या टायमाला मित्रांनो मी देवावर, माझ्या महादेवावर लई विश्वास होता पहिल्यापासून.
आहे की
मी उद्याच्याला दवाखान्यात नेणार वडिलाच नाही.
ऍडमिशनचा विचार द्यायचं का आपण करू काय
त्या टायमाला आदल्या दिवशी मी महादेवाला साखरं घातलं होतं की माझ्या बापाला करोना असं म्हणजे पॉझिटिव्ह हे काय म्हणतात त्याला, ते पॉझिटिव्ह येऊन देऊ नको म्हणून.
वह्या बिह्या काय हा पुन्हा द्यायला ना विचार
मित्रांनो, मी देवाला भरपूर अपेक्षा केली, पण नाही तसं काय घडलं नाही मित्रांनो.
मला नवीन ऍडमिशन घ्यायचं
ज्या टायमाला वडिलाला नेलं मी दवाखान्यात, त्या टायमाला वडिलाला करोना झालेला, ते रक्त ही तपासणी केल्यानंतर ती पॉझिटिव्ह आहेत म्हणून सांगितलं डॉक्टरनं.
हा सगळे चालले शिकायला हा थोडं थोडं पैसे.
तिथं माझा माझं अंग लागलं थरथर कापायला. मग आता करायचं काय? मग धाकट्या भावाला वडिलांनी नगरपालिकेत कामाला लावलाय जा वडिलांच्या जाग्यावर.
मावशीला साप नेला बघितलंस का आता? मन्यार मन्यार
तर मित्रांनो, मी आपलं साधंच तुम्ही
मन्यार साप
नऊ महिन्याचं पोरग मेले विट्यात.
बघतायच मला रोज लाईव्हवर मी असतोय, ट्रॅक्टर वगैरे मी चालवत असतोय नगरपालिकेत, टेम्परवारी आहे मी कामाला मित्रांनो.
नऊ महिन्यात घरात साप शिरलेला महिन्यात.
दहा हजार पगार आहे, पण नाही भागत मित्रांनो, खूप खर्च आहे.
पेपर आले बघ, वाचा पेपर तिकडे वाचा.
तुम्हाला माहीत आहे आताचा खर्च किती असतोय. पण मित्रांनो, माझं कुटुंब म्हणजे चालतंय या दुकानात जो
नको बाया, ब्या वाटते मला.
गवतात ते फिरताय ना तुम्ही.
का मित्रांनो, ते दुकान माझं छोटंसं आहे, तुम्ही बघू शकताय, मोठं नाही दुकान काय नाही.
काय म्हणलं सर?
या दुकानात जो आपलं ती बिचारी रोज सहा वाजता उठून माझी बायको, खरं म्हटलं तर पतिव्रता नारी म्हणून मी तिला खरंच माझी लक्ष्मी म म्हणतो मी
मी पण राजे तुम्ही सोडायला जाणार आहे ना?
वाली आहे की तुला कशाला सोडायला?
तिला, कारण का तिचा भरपूर मला म्हणजे पाठीशी खरंच सपोर्ट आहे तिचा. अशी बायको भेटणं पण खरंच भाग्यवान मी म्हणतो, आणि मी भाग्यवान आहेच, कारण का अशी बायको मला खूप छान भेटली, कारण तिचा लय सपोर्ट आहे मला, माझ्या कुटुंबाला, माझ्या आई वडिलाला म्हणा.
पप्पा तुला जातो उद्या शाळेत. ए
आहे मस्त हो का, घरात भांडायला भांडं तटतं हे सगळ्यांनीच माहीत आहे, आणि सगळ्यांच्याच घरात तटलेलं आहे, असं नाही असं नाही.
मला घातलं पाहिजे.
तर मित्रांनो, माझ्या बायकोतून त्याच्यातनं पण सावरलं. असं नाही की माझ्या आईबापाला दुजनपणा देत्या वगैरे करत्या, असं नाही. मस्त आई वडील काय काय टायमाला रागानं तिला बोलतात, पण माझ्या बायको तशी नाही. माझ्या बायको आले वडील तर खाया प्यायला कमी जास्त नसतंय कुठल्या त्या गोष्टी. माझ्या बायकोनं भरपूर आई वडिलाला पण खरंच तिनं दिलेलं आहेत आणि देते असू दे का आतापर्यंत असू दे.
बघा
मी तिला एकच सांगितलंय, मला एक टाईम आण घालू नको, पण आई वडिलाला माझ्या आण घाल.
वाच किती
आलं की आपलं कर्तव्य आहे, खावा बसा उठा द्या, काय असेल ते द्यायचं, नाही म्हणायचं नाही.
त्यामध्ये
आपल्या त्यांच्या आशीर्वादानं आपण ही दुनिया जी बघतोय ती त्यांच्या आशीर्वादामुळे बघतोय, आणि ही जी आपली प्रगती जी होत्या ही त्यांच्यामुळे होत्या, ही कधी विसरू नको मित्रांनो.
ए साईची तालुका नऊ
खरंच तुम्हाला सर्वांना सांगतो, आईबापाचा सगळ्या देवापेक्षा पण सगळ्यात मोठा म्हणलं तर आईबापाचा आशीर्वाद.
वाजायचा.
मित्रांनो, ह्योच आशीर्वाद माझ्या आईबापाचा माझ्या पाठीशी आहे. माझ्या बापाला खरं म्हटलं तर तुम्हाला मगाशी लाईव्हवर मी सांगितलंयच, आईबापाला म्हणजे माझ्या आईला आवडतं व्हिडिओ ही केलेलं, पण वडिलाला जास्त करून आवडत नाही. वडिलाला पहिल्यापासूनच आवडत नाही व्हिडिओ ही केलेला असं.
इकडे वाच.
पण माझी जिद्द आहे, मी काय ना काय गोष्टी मी करून धावणार आहे सगळ्यापर्यंत.
अजिबात आहे ना गार्डन गार्डनला. हा.
हे माझं जिद्द आहे, मी करू.
किती वर्षाचं पोरग मेलंय बघा.
आणि खरं म्हटलं तर ज्या टायमाला मी सक्सेस होईन त्या टायमाला मी वडिलाला मी स्वतःहून त्यांच्या ज्या नव्हत्या त्यांच्या इच्छा त्या इच्छा मी पूर्ण करणार आहे मित्रांनो.
आहे का? अडीच वर्षाचं बाळ आहे.
हे माझं स्वप्न आहे. आई बापाला कधी मी विसरणार नाही मरूसपर्यंत, अगदी मरूसपर्यंत. कारण का जसा आईबापाचा माझ्या पाठीशी मोठा आशीर्वाद आहे तसा माझ्या बाळूमामाचा पण खूप मोठा आशीर्वाद आहे.
अजिबात गवतात बिवतात जायचं नाही.
कारण का जसं बाळूमामाची मूर्ती मी आष्ट्यातनं आणली तेव्हापासनं माझ्या घरदारात, माझ्या कुटुंबात, माझ्या आजूबाजूच्या घरादारात नाही, आजूबाजू शेजारी वगैरे सगळ्यांचं म्हणा असं खेळत अंदाज आहे. आम्ही काय पैसा मागत नाही, धन दौलत आम्हाला काय नको, पण हा या कुटुंबात सुख समाधान शांतता आनंद पोटाला पोटभर घास भेटावा ही अपेक्षा करतो मी बाळूमामाला. मित्रांनो तसंच आहे, सगळं व्यवस्थित चाललंय, व्यवस्थित सगळं.
चांगलं तिथे बघा ऍडमिशन घेतलं नाही.
म्हणून हो का मित्रांनो, आता माझं नाही ना म्हटलं तर इंस्टाला फॉलोअर्स सव्वीस हजारामध्ये गेलं मित्रांनो, पन्नास हजार इंस्टाला व्हायला लागल्यात.
घेणार आहे. घेतली की घेतली की होय दोघं घेतली.
तर मित्रांनो यूट्यूबला का होणार नाही?
शाळेत येत नाही.
आणि यूट्यूबला होणं गरजेचं आहे. कारण का मी सांगितलंय मित्रांनो तुम्हा सर्वांना की मला वेब सिरीज बाळूमामाची चालू करणार आहे. ज्या टायमाला मी चालू करणार आहे त्या टायमाला मित्रांनो खरं म्हणलं तर लय मोठा माझा जल्लोष असणार आहे त्या टायमाला.
आता ही एकटाच जातोय शाळेत.
कारण का बाळूमामाची आमची पहिल्यापासूनच तयारी चालली आहे आणि आता सुद्धा चालूच आहे प्रोसेस.
ही आता बाबा.
बाळूमामाची वेब सिरीज चालू करणार आहे. आणि खरं सांगाय गेलं तर मित्रांनो आता
याच बाबा आहे ते.
अंकल आमची
पैशाशिवाय कुठल्याही गोष्टी चालत नाही. पोरासनी बोलवायला म्हणलं तर त्यांचे पाचशे रुपये सहाशे रुपये हजेरी चालू आहे. पैसा द्यायचा कुठून? त्या शेवट पोरं येणार नाही. मग ज्या टायमाला चार पैसा आम्हाला भेटायला सुरुवात होईल त्या
लास्टच वर्ष आहे का घेतलंय.
सगळी जाणार काय करायचं जातो मी.
टायमाला मित्रांनो आम्ही कॅमेरा म्हणा सगळे ह्या गोष्टी आम्ही स्वतः आम्ही घेणार आहे.
अगं मी परत ना चान्स कुठं गावत नाही.
आणि प्रत्येक जणाला काय काम करायची सुद्धा गरज नाही.
आहे का नाही राणी?
त्यांचं भविष्य ह्याच्यातनंच या व्हिडिओतनंच आम्ही पुढून येणार आहे, ते आमच्या डोक्यात चाललंय. तर मित्रांनो पुन्हा भेटूया आपण.
हा फटाक.
जय बाळूमामा सर्व मित्रांना नमस्कार. जय बाळूमामा, जय महिन, जय महाराष्ट्र.
सायलेन्सर.